घरामध्ये पोळी भाजी व्यतिरिक्त बायकांना काहीही करायचं असलं, जेवणाचाच मेनू बरं का, तर बराच उल्हास येतो आणि ते पदार्थ पण तेवढंच मग छान जमून जातं. मनापासून केलेले डिश कधी पण एकदम टेस्टीच बनते. आज आपण अशीच एक पावभाजीची डिश बनवतोय. ही pavbhaji टेस्टी बनवण्यासाठी जसं बाहेर ट्रिक वापरली जाते ती ट्रिक आज आपण इथं वापरणार आहोत. पाच ते सहा बेडगी मिरची घेतली, त्याची देठं काढून घेतली आणि गरम पाण्यामध्ये ही थोडीशी भिजायला ठेवली. यातल्या बिया हव्या तर तुम्ही काढून घा घेऊ शकता, त्यामुळे जरासं तिखटपणा कमी होतो. खरं मी अशाच भिजू घातल्या. आता पावभाजीसाठी जे साहित्य लागणार आहे ते बघूयात. इथं मी तीन मोठे साईजचे बटाटे, एक छोटा गाजर, त्याच्या निम्मे बरोबर फ्लावरचे तुरे आणि एक सिमला मिरची घेतली. वजनी प्रमाण म्हटलं तर तीनशे ग्रॅम बटाटे, दीडशे ग्रॅम फ्लावर, दोनशे ग्रॅम मटार, सत्तर ग्रॅम गाजर आणि एक सिमला मिरची छोटीशी असं ह्याचं प्रमाण आहे. सगळे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे भाज्यांचे. आता ह्या सर्व भाज्या आपण एकाच कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कुकर ठेवून घेतला, गॅसची आच मॅडियम ठेवली, त्यामध्ये एक दोन चमचे मी तेल टाकून घेतलं आणि त्यातच एक दोन क्यूब आपण बटरचे टाकून घेऊयात. लगेचच आपण एक बारीक चिरलेला कांदा होता तो पहिला परतून घ्यायचा एक ते दोन मिनिटासाठी, की जेणेकरून त्याचा कच्चा वास असतो ना तो निघून जाईल आणि खमंग अशी टेस्टी pavbhaji तिथे तयार होईल. त्यानंतर आपण सर्व भाज्या चिरलेल्या आणि वरती हे मटार घालून घेतलेत. आता हे सर्व परत एक दोन मिनिटासाठी या तेल आणि बटरमध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे, यामुळे pavbhaji टेस्टी बनते. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा pavbhaji मसाला आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलंय. वरून एक ग्लासभर पाणी घातलं, सर्व भाज्या बुडतील इतपत हे पाणी असावं शक्यतो, परंतु इथे थोडंसं पाणी कमी पडलंय, परत मी वरून एक अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं. आता कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या होऊन देऊयात. तोपर्यंत आपण पावभाजीची सिक्रेट पदार्थ आहे तो बनवतोय. मिक्सरच्या जारमध्ये भिजवलेल्या सर्व मिरच्या घेतल्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालायचं आणि मिक्सरला एकदम बारीक फाईन अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची. ही झाली लाल चुटूक अशी मस्त चटणी आणि हीच अशी लाल चटणी वापरून बाहेर हॉटेलमध्ये स्ट्रीट साईडला pavbhaji बनवली जातात आणि त्यामुळे ती इतकी टेस्टी बनते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही pavbhaji करूनच बघा. चार शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड करायला ठेवला आहे. आता बाकीची तयारी पण इथे करून घेतली.
pavbhaji आता बनवायला घेतोय. तर गॅसवरती पसरट आकाराची कढई ठेवून घेतली. दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलं. त्यातच आपण थोडंसं बटर घालून घेतोय. त्यामध्ये थोडेसे जिरे फोडणीला दिले आणि दोन बारीक चिरलेले कांदे परतून घ्यायचं. कांदा चांगला परतून घ्यायचं. एक पंचवीस टक्के कांदा भाजल्यानंतर आपण त्यातच बारीक चिरलेली एक सिमला मिर्च ती पण कांद्याबरोबर परतून घ्यायची. म्हणजे कांदा आणि सिमला मिर्च एकत्रच ब परतले जातात. दोन ते तीन मिनटानंतर छान कांदा सिमला मिरची परतल्यानंतर जी आपण सिक्रेट चटणी करून ठेवली होती ती घालून घेतली. इथं मी चटणी संपूर्ण वापरली, कारण मी तेवढ्या मिरच्या घेतल्या होत्या त्या थोड्याशा बियांमुळे तिखट होत्या आणि करल कलरला पण होत्या, त्यामुळे वरून मी मी मिरची पावडर घालत नाही आहे. तुम्हाला हवी असेल तर इथे मिरची पावडर तुम्ही घालून पण घेऊ शकता. चटणी घातल्यानंतर दोन मिनटं छान चटणी परतून घेतली. मग टोमॅटो घातले तिथे दोन टोमॅटो बारीक चिरून घातले, ते पण छान असे परतून घेतले. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालू, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. इकडे कुकर पण गार झालेला आहे. इथे पाहू शकता भाज्या एकदम मऊसूत अशा शिजलेल्या आहेत. इकडे टोमॅटो पण चांगला मऊ झालेला आहे. त्यातच आपण एक चमचा धणा पावडर आणि दीड चमचा इथे pavbhaji मसाला घालून परत थोडंसं हे मिक्स करून कुकरमधल्या सर्व भाज्या इथं घालून घेतल्या. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आणि पावभाजीच्या स्मॅशरनी एकदम हे स्मॅश करून घ्यायचं. इथे बघू शकता अगदी मऊसूत रबडीसारखी ही pavbhaji तयार आहे. भाजी थोडीशी घट्टसर वाटत असेल तर थोडं वरून गरम पाणीच घालायचं. परत एकदा टेस्ट करून बघितलं, मीठ कमी असेल तर वरून मीठ घालून घेतलं. त्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. व्यवस्थित हलवून घेत राहायचं अधूनमधून. त्यानंतर बटर टाकल्याशिवाय तर pavbhaji होत नाही. बरे जेवढं बटर टाकता येईल तेवढे बटर टाकून ही pavbhaji आपण तयार करून घेतली. बेकरीतनं आणलेले हे ताजे ताजे पाव होते. चला आता आपण मसाला पाव पण लगेचच करून घेऊया. तुम्ही हवं तर साध्या बटरवर पण भाजून हे पाव खायला घेऊ शकता, परंतु एवढी छान टेस्टी भाजी केली तर चला मसाला पाव पण करून घेऊयात. त्यासाठी लोखंडी तव्यावरती थोडंसं तेल आणि थोडंसं बटर टाकून घेतलं. छान गरम झालं, वितळलं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. थोडासाच परतवायचा की त्याच्यात pavbhaji मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकून परतून हे पाव त्याच्यामध्ये छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. असे मसाला पाव मुलांच्या डब्याला किंवा नाश्त्याला पण केले तरी खूप छान लागतात.
चला तर मग टेस्टी अशी ही pavbhaji तयार झाली. गरमागरम सर्व करायला घेऊयात. मग कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर Vedika's recipe चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.